गडचिरोलीसह सगळ्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना नमस्कार. आपण आज बघत आहोत की संख्या व त्यांचे प्रकार. आज नाही, याच्या अगोदरच्या पिरियड पासून आपण बघत आहोत. का बघितलं होतं संख्या व प्रकारमध्ये? सगळ्यात पहिल्यांदा संख्या मोजणे. हा, कन्फर्म झालं, सगळ्यांना संख्या मोजता येतात. कोणत्या कोणत्या संख्या मोजता येतात रे? एक नैसर्गिक संख्या आता सगळ्यांना मोजता येतील. हा, दुसरा कोणत्या संख्या मोजता येतात? समसंख्या. समसंख्या. आणि कोणत्या संख्या मोजता येतात? विषम संख्या. या सगळ्या संख्या तुम्हाला मोजता येतात, बरोबर आहे. ज्यांना मोजता येत नसेल त्यांनी एकदा आपल्या अकॅडमीवरती व्हिडिओ आहे त्याच्यावरती बघू शकता, किंवा तुम्हाला नाही समजलं परत मला क्लासमध्ये विचारू शकता. आता या संख्या मोजून झाल्या आपल्या, बरोबर आहे. दुसरा प्रकार आहे आता काय सगळ्यात महत्वाचा, म्हणजे याच्यावरती आपण प्रश्नावली घेतलो की नाही, बरोबर आहे. आता दुसरा महत्वाचा प्रकार, या सगळ्या संख्येची बेरीज करता आली पाहिजे. याच्यावर हमखास प्रश्न येते. काय करता आली पाहिजे या सगळ्या संख्याची? तर आपण सगळ्यात पहिल्यांदा का बघू नैसर्गिक संख्यांची बेरीज करणे. काय करणे म्हणजे आपण दुसरा प्रकार आता काय शिकणार आहोत? बेरीज करणे. बेरीज करणे. मग कोणत्या संख्येची बेरीज करणे? सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करू? नैसर्गिक संख्यांची बेरीज. काय? नैसर्गिक संख्यांची बेरीज. आता तुम्हाला नैसर्गिक संख्यांची बेरीज तर करताना अशी करून टाकाल, काही प्रॉब्लेम नाही. पण नैसर्गिक संख्या दोन पद्धतीने बेरीज येते. कोणत्या? नंबर 1, पहिली आपण शिकू क्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज. काय शिकू पहिल्यांदा? क्रम. आता क्रमागत नैसर्गिक संख्या म्हणजे काय? क्रमागत नैसर्गिक संख्या, क्रमागत म्हणजे काय? ज्याची सुरुवात एका सुरुवातीच्या बिंदूपासून होते ते काय झालं? क्रमागत. ते काय झालं म्हणजे काय? आता मग क्रमागत म्हणजे सुरुवातीच्या क्रमापासून ज्याची सुरुवात होते ते कोणती? तर 1, 2, 3, 4, 5. म्हणजे ज्याची सुरुवातच मुळापासून कशापासून होते, तर ज्याची सुरुवात 1 पासून होते त्या संख्या म्हणजे कोणत्या? नैसर्गिक संख्या. त्या संख्या म्हणजे कोणत्या संख्या? नैसर्गिक संख्या. एवढं कळलं, बरोबर. मग आता समजा उदाहरणार्थ प्रश्न असाच येतो, प्रश्न असा येतो बघा, एक तर काय 1 अधिक 2, एक तर प्रश्न असा येतो किंवा हाच प्रश्न असा विचारला जातो, 1 ते 5 पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती? एक तर असं विचारला जातो किंवा प्रश्न असा विचारला जातो जो तुम्हाला समजतो 1 अधिक अधिक किती. लक्षात आलं? म्हणजे हा एकच प्रश्न आहे, अशा पद्धतीनं हा प्रश्न येत असतो. हा प्रश्न कसा सोडवायचा, यालाच काय म्हणतात? क्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज. आता सर तुम्ही म्हणाल 1 ते 5 पर्यंतच्या संख्यांची बेरीज, इथं सर नैसर्गिक संख्या नाही टाकलाय ना जी, असं म्हणाल का? कारण नैसर्गिक संख्या म्हणजे कोणत्या संख्या? ज्याची सुरुवात 1 पासून होते त्या सगळ्या संख्यांना काय म्हणतात? नैसर्गिक संख्या. बरं, ते जाऊ द्या सर, पण जिथं क्रमागत शब्द नाही टाकलाय ना जी, टाकण्याची आवश्यकता आहे का? अरे मुळातच ज्याची सुरुवात 1 पासून होते, बरोबर, म्हणजे या सामान्य गोष्टी झाल्या, या सांगण्याची आवश्यकता नाही. इथे झामल झामल का म्हणतात आपल्याकडे, झामल झामल करत नाही साला, इथे क्रमागतही शब्द नाही, नैसर्गिकही शब्द नाही, अशा पद्धतीचं काही करायचं नाही. तर बघूया आपण क्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज. तर मग आपण या क्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी करणार आहोत? तर कोणाची करायची आहे? तर आपली ही वाली. आता इथून घेतो मी उदाहरणार्थ पहिला का 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 बरोबर किती, बरोबर आहे? तर याची नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? सर हा मला तोंडी काढता येते असे म्हणाल का नाही तुम्ही? अरे आपण तुम्हाला तोंडी काढता येते का नाही? पण तोंडीपासूनच जाऊन एवढा सोपा प्रश्न तुम्हाला पेपरवालाही नाही विचारणार आहे, याच्यापेक्षा मोठा विचारणार आहे. पण मी हे तुम्हाला उदाहरणं दाखल शिकवत आहे जेणेकरून हे करता आलं पाहिजे तुम्हाला. मग कसं करायचं? तर सगळ्यात पहिल्यांदा याची बेरीज करताना हा काय करणार आहोत आपण? सगळ्यात पहिल्यांदा संख्या मोजा.
संख्या मोजा. एकूण संख्या लागणार आहेत आपल्याला. संख्या म्हणजे का, म्हणजे या संख्या कोणत्या आहेत? नाही, मग संख्या कशा मोजता रे तुम्ही? तर संख्या या पद्धतीने मोजता. कसा? शेवटची संख्या हा वजा हा पहिली संख्या हा प्लस 1. म्हणजे साधारणतः संख्या कशा मोजता? या पद्धतीनं तुम्ही मोजता. मोजल्या संख्या, हा किती आल्या मग संख्या बघा, 5 हा वजा 1 बरोबर किती आल्या रे? 4 अधिक 1 बरोबर किती आल्या? 5. म्हणजे तुमच्या या का मिळाल्या? एकूण संख्या, एकूण संख्या बरोबर आहे. मग आता याची बेरीज कशी करायची? तर इथं लिहा, नैसर्गिक संख्यांची बेरीज. हा कशी कराल नैसर्गिक संख्यांची बेरीज? तर बघा काय, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या हा भागीला 2 गुणिला एकूण संख्या. आताच तुम्ही एकूण संख्या काढल्या, मग सोडवता येईल का याला आता? हा सोडवा. काय पहिली संख्या कोणती आहे? 1 हा अधिक शेवटची संख्या किती आहे? 5 भागीला 2 गुणिला एकूण संख्या किती आहे? 5. हा करा, 5 अधिक 1 किती झाले? 6. हा भागीला 2 गुणिला 5, बे एक बे, बे त्रिक 3 पाची 15. अशा पद्धतीनं कुठल्याही नैसर्गिक संख्यांची तुम्हाला बेरीज करता येईल. याच्यात काही वाद आहे का? समजला का सगळ्यांना? बरोबर आहे. पण मला सांगा, तुम्ही एवढा सारा करत बसल्या तर तुम्ही परीक्षेत पास व्हाल का व्हाल? सिलेक्शन तुमचा होईल का? सिलेक्शन कोणाचा होईल? जे हीच क्रिया हाच प्रकार वेगळ्या पद्धतीने करतील त्यांचा होईल. बरोबर आहे. पण मी तुम्हाला का सांगितलं हे याच्यासाठी सांगितलं, कारण या बेसिक पद्धती तुम्हाला माहिती असल्या पाहिजे. बरोबर आहे. मग नाही तर ही पद्धत आपण करणार आहोत का? ही पद्धत करणार आहोत का? नाही. मग लक्षात ठेवा लागेल ना, पण लक्षात ठेवा नाही लागेल का? म्हणून ही पद्धत सगळ्यांनी लक्षात ठेवा. प्रथम काय, एकूण संख्या काढा आणि मग या पद्धतीनं सोडवायचा आहे. मग आता सोडवायचा कसा? तर दुसऱ्या पद्धतीने सोडवायचा आपण. कोणत्या? यावाल्या IMP पद्धतीने आपण सोडवू. नैसर्गिक संख्यांची बेरीज याच्याच खाली लिहित आहे. कसा? एकूण संख्या बघा किती आहेत रे?
5. शेवटची संख्या कोणती आहे? म्हणजे याच्यानंतर तुम्ही हा गणित सोडवताना का कराल? शेवटची संख्या बघाल. बघितल्या, शेवटची संख्या किती होते? 5. म्हणजे शेवटची नैसर्गिक संख्या हा किती म्हणल्या तुम्ही? 5 गुणिला याच्या पुढील संख्या किती आहे? हा, गुणिला पुढील नैसर्गिक संख्या किती होते? 6 भागिले 2. म्हणजे याच्या भागिले का करायचा? 2. हे लक्षात ठेवा. हा, आता करा 6 पंचे किंवा हा इथेही सोडवू शकता तुम्ही. बे एक बे त्रिक, बरोबर आहे. आता 5 त्रिक किती होतात? 15. आला का? म्हणजे हे बडी आहे का हे बडी आहे? बरोबर आहे. आणखी दुसरी एक गोष्ट सांगतो, लक्षात ठेवा. इथेच तुम्हाला काय वाटते ते घ्या. बरोबर. शेवटची संख्या किती आहे रे? 5. 5च्या पुढील संख्या किती? ही शेवटची संख्या, हिच्या पुढील संख्या किती होते? 6 गुणिला या 5चे किती होतात? इथं 5 आहेत ना, 5च्या अर्धे किती होतात? 2.5. जर इथं पॉइंट मध्ये आला तर याच पद्धतीने सोडवा. पॉइंट मध्ये गुणाकार करता आला तर चांगलाच आहे. पॉइंट किती, अर्धे किती होतात या संख्येच्या? 2.5. लक्षात ठेवा, किती होतात? 2.5. हा गुणाकार करा. हा गुणाकार कसा करायचा? दशांश अपूर्णांकाचा गुणाकार शिकला ना, म्हणून हा कसा करायचा? इथं 25 गुणिला 6, 6 पंचे 30, हातचे साइन गुणे 12 न 3, किती स्थळानंतर दशांश आहे? 1. म्हणून याचं उत्तर काय येईल? 15. लक्षात आला का? बढिया आहे. हिच्या ना हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ही पद्धत काय आहे? माहिती असणे गरजेचं आहे. सोडवणार कशावर? तर या पद्धतीने. एकदा का करा, एक शेवटची संख्या घ्या, घेतली, त्याच्या पुढच्या संख्येत केला गुणा आणि दोन्ही भागा, उत्तर काय येईल? आला का सगळ्यांच्या लक्षात? दुसरा प्रकार करून बघू. येतच दुसरा उदाहरण इथे घेतो बघा. 1 ते 10 पर्यंतच्या सगळ्या नैसर्गिक संख्येची, म्हणजे हे काय असेल? 1 अधिक 2 अधिक 3 अधिक अधिक 10 बरोबर किती? का करा म्हणले मी? शेवटची संख्या बघा 10, 10च्या पुढील संख्या बघा, भागीला 2 करा, बे पंचे 11 पाचा येते का बा? पहा बघा किती लवकर होत आहे. किंवा हा पुढची संख्या घ्या, 10च्या अर्धे करा, किती वेळ लागेल रे? सोडवता येत आहे का? सोडवता येत आहे का? किंवा दुसरा उदाहरण इथे घेतो. आपल्याला जागेने काही कमी नाही, जेथून जेथून जागा भेटेल तेथून तेथून काढून टाकू. हा बघा, हा का 1 ते 20 पर्यंतच्या हा सगळ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज हा कशी कराल? हा कशी कराल? हा 20 गुणिला 21 भागीला बे एक बे, बे दाई 21 दाई 21 दाई 210. किंवा दुसऱ्या पद्धतीने कसं कराल? शेवटची संख्या किती आहे? 20च्या पुढील संख्या 20च्या अर्धे किती होते? बरोबर. समजलं का तुम्हाला? सगळ्याला समजलं का? कोणाला काही अडचण आहे का? असं वाटतंय का करू करू असं वाटतंय का असं तुम्हाला? वाटतंय? हा झालं का सगळ्यांचं? आलं आलं सगळ्यांचं? हा बघा काय चेक करायचं आहे. एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला, बरोबर आहे याच्यातलं, बाकीचे मला कमेंट मध्ये सांगा. हा कसं काय आहेत या क्रमागत संख्या, या क्रमागत संख्येची आपल्याला बेरीज करायची आहे. कसं केलं मग मी? शेवटची संख्या दिसली का शेवटची? मग का घ्यायचं आहे पहिलं शेवटच्या संख्येच्या पुढील संख्या. पुढील संख्या किती भेटली मला? 101. आणि मग काय करायचं, हिच्या गुणीला हिच्या अर्धी, 50 एक 50, 50 0 हातचे 5, 50 0 0 अधिक 5 5, 50 एक 50 50 आला पहिला उत्तर. सोपा आहे का नाही? दुसऱ्याचं का कराल मग? शेवटची संख्या बघा, बघितल्या, हिच्या पुढची संख्या कोणती आहे? 51. चल घ्या 51. मग 50च्या अर्धे किती होते रे? 25. याचा गुणाकार करा, 25 एक 25 पाचा, अरे 25 25 एक 25 हातचे 25 पाचा 125 अधिक 2, हा 100. आला का उत्तर सगळ्यांचा? बरोबर आहे. हा तिसरा घ्या. का कठीण आहे रे याच्यात? हा, शेवटची संख्या किती आहे? नाही हे 12 आहे ना, 12च्या पुढील संख्या 13, 12च्या अर्धे सायंत्रिक 88, हातचा 6 1 6 न 1, आला काय याचं उत्तर? मग याचं उत्तर काय राहील? 1 ते 25 पर्यंत आता करता येईल का तुम्हाला? याचं उत्तर मला कमेंट करा. ठीक आहे. दुसरी काय? अक्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज. क्रमागत बघितल्या संख्या का होत्या? तर ज्या संख्येची सुरुवात 1 पासून ते 1 2 3 सलग असते अखंडित, तिला का म्हणतात? क्रमागत म्हणतात. अक्रमागत म्हणजे काय? ज्या संख्येची सुरुवात मधातून कुठूनही होते आणि पुढे चालते ती का झाली? म्हणजे क्रम तुटला का नाही तिचा? खंडित संख्या, बरोबर आहे. म्हणजे उदाहरणार्थ 4 5 6 7 8 9 10, या काय झाल्या? अक्रमागत. मग याचीच बेरीज करायला लावते, बरोबर किती? म्हणजे काय प्रश्नच तयार झाला का नाही? याला म्हणतात अक्रमागत नैसर्गिक. नैसर्गिक आहेत का नाही या संख्या? म्हणून या अक्रमागत नैसर्गिक संख्याची बेरीज. अक्रमागत नैसर्गिक संख्येची बेरीज कशी? तर मला करता येईल काय? हा, अक्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज करता येईल नाही का मला? हा, एक पद्धत आहे आपल्याकडे जी रामबाण उपाय आहे. कोणती? तर एक, प्रथम संख्या मोजा. संख्या कशा मोजतो रे आपण या? काय? शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक 1, बरोबर आहे. मग काय करेन मी? हा, शेवटची संख्या किती आहे? 10 वजा 4 अधिक 1. हा, किंवा असं सोडून टाका, 10 मधून 4 गेले 6 अधिक 1 बरोबर किती आले? 7. आहेत का 7 संख्या? 1 2 3 4 5 7 आहेत का 7 संख्या एकूण? मग 7. मग काय करीन? नैसर्गिक संख्याची बेरीज. नैसर्गिक संख्यांची बेरीज काय शिकलो होतो आपण? काय शिकलो होतो? पहिली संख्या, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागीला 2.
गुणिला एकूण संख्या. एकूण संख्या म्हणजेच काय? हा, पहिली संख्या कोणती आहे? 4. हा, अधिक शेवटची संख्या भागीला गुणिला बे एक बे, बे पंचे 10, असा चुकून करायचा नाही. मग काय होते? सोडा. हा, 14 भागीला 2 गुणिला हा बे एक बे, बे साती साती साती. हे पद्धत आपल्या हातून कोणी चोरून नेईल का? पण या पद्धतीने तुम्ही गणित सोडवल्या तर तुम्ही नक्कीच पास व्हा. माझं काही म्हणणं आहे का? नाही. पण तुम्हाला पास नाही, पोलीसही बनायचं आहे का नाही? मग अशा पद्धतीने जमल का? नाही. असं कराल का तुम्ही? नाही. मग का केल्या होत्या रे? बरं, नैसर्गिक संख्याची तुम्ही जे बेरीज केल्या होत्या ते माहित आहे का तुम्हाला? का केल्या होत्या तुम्ही? शेवटची संख्या केल्या होत्या ना? हा, घ्या मग. हा, शेवटची संख्या, शेवटची संख्या गुणिला शेवटची संख्या का? शेवटच्या संख्येच्या पुढील संख्या घेऊन घ्या आता, मग पुढे जाऊन, किंवा शेवटची संख्या हा गुणिला त्या पुढील संख्या हा भागीला किती रे? 2. हा वजा, हा इथे शिकवतो मी तुम्हाला, वजा पहिली संख्या 4. या मग पहिली संख्या गुणिला त्या अगोदरची संख्या, अगोदरची संख्या हा भागीला किती? 2. हा वाला गणित सोडवा, तुम्हाला येईल का? आता सर हे कसा काय? तुम्ही असं समजा ना, 1 ते 10 पर्यंतच्या संख्येची बेरीज करतो आपण, बरोबर आहे का नाही? म्हणून 1 ते 10 पर्यंतच्या संख्येची बेरीजला हे वापरत होतो का नाही आपण? मग या इथून 3 पासून 1 पर्यंत संख्या सुटल्या आहेत का नाही? जर आपण त्या इथून वजा केल्या समजा तर आपल्याला उत्तर मिळेल नाही का? म्हणून हे दिलेलं आहे आपलं. लक्षात आलं का? मग करा. हा, आता सोडवता येईल पहा तुम्हाला. वजा. हा, काय शेवटची संख्या किती आहे? 10. त्या पुढील संख्या भागीला बरोबर किती आले रे? बे पंचे 10, 11 पाचा 55 आले. हा, दुसरी घ्या, वजा किती? पहिली संख्या किती आहे? 4 गुणिला त्या हा, काय अक्रमागत संख्यांची बेरीज कशी करायची? कशी करायची? पहिला 100 बघायचं कुठे पहिल्यांदा? बघा, पहिला गणित दिसला का पहिलं कोणाकडे जायचा? शेवट. शेवटची संख्या दिसली तिला काय विचारायचा? तुझ्या पुढे कोण राहते? हिच्या पुढे कोण राहते? 101. हिच्या पुढे कोण राहते? 101. तिलाच विचार, तुझ्या अर्धे किती? याचा का करा गुणाकार. किती येते? 50 एक 50 0 हातचे 5, 50 0 0 अधिक 5 5, 50 एक 50. विषय खतम झाला का? हिच्यात वजा काय करायचं आहे? पहिलं या, पहिलं कोण आहे? 12. हिला विचारा तुझ्या पहिलं कोण राहते? 11 गुणीला. हिला विचारा तुझ्या अर्धे किती होते? 11 6. जमला का? हा, मग यांची वजाबाकी करा. इथं ठेवा 66. बरोबर आहे. 10 मधून 6, इकडून हातचा घेतला की नाही? 10 मधून 6 गेले, हा, 15 मधून 6 गेले, अरे सॉरी, 15 मधून 7 गेले, 8. हातचा 1 वापस. 10 मधून 1 गेला, हातचा 1 वापस. 5 मधून 1 गेला, इतका उत्तर आला का? बरोबर आहे.